आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. Kundalika नदीवरून बुधवारी सकाळी साडेनऊच्या दरम्यान एका अज्ञात इसमाने पुलावरून उडी मारली होती. या इसमाचा तपास वेगाने चालू होता. अखेर आज शुक्रवारी दुपारी दीड वाजता आपत्कालीन विभाग, रोहा पोलीस व महाड, माणगाव व कोलाड येथील रेस्क्यू टीमने तसेच स्थानिक ग्रामस्थ यांच्या मदतीने मृतदेह चनेरा खाडी नजीक चोरडे गावालगतच्या नदीपात्रातून मृतदेह बाहेर काढण्यात आला. तर या मृत व्यक्तीचे नाव संजय पाबरेकर असून तो भुवनेश्वर येथील रहिवासी असल्याचे समोर आले. या इसमाचा मृतदेह रोहा उपजिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी आणण्यात आला आहे. रोहा तालुक्यातील कुंडलिका नदीपात्रात रोहा अष्टमी पुलावरून संजय पाबरेकर यांनी उडी मारली होती. परंतु रोहा उपविभागीय अधिकारी शैलेश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली रोहा पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांनी रोहा पोलीस स्टेशनची बारा जणांची टीम, आपत्कालीन विभाग, माणगाव व महाड येथील साळुंखे रेस्क्यू टीम तसेच कोलाड येथील सह्याद्री वनजीवन रेस्क्यू टीम यांनी गेले दोन दिवस सातत्यपूर्ण या इसमाचा शोध घेतला. मागील तीन दिवस पावसाने चांगलाच धुमाकूळ घातल्याने कुंडलिका नदी ही सध्याच्या परिस्थितीत तुडुंब वाहत असल्यामुळे इसमास शोधण्यास अडथळे निर्माण होत होते. परंतु शुक्रवार सकाळपासूनच युद्धपातळीवर शोध मोहीम चालू केली असता अखेर सर्वांनाच यश मिळाले. प्रशासनाने जिगरीचे प्रयत्न करून मृत संजय पाबरेकर याचा मृतदेह शोधून काढला. दरम्यान इसमाचा मृतदेह रोहा उपजिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी आणण्यात आला आहे. बी बी एल मराठीसाठी प्रतिनिधी शशिकांत मोरे, रोहा.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.